तर नमस्कार मित्रांनो, आज गणा पैलवान फिल्म प्रोडक्शन आज शूटिंगचा पहिला दिवस. खूप दिवसापासून आपला चॅनल बंद होता आणि बरेच रसिक प्रेक्षक म्हणायचे, पहिलवान एपिसोड कधी येणार, एपिसोड कधी येणार. कुणी मॅसेजद्वारे कळवायचं, कुणी कॉल करायचं की पहिलवान एपिसोड खूप सुंदर असतात, एपिसोड सोडत जा. पण मित्रांनो, काय झालं, काही कारणं असतात त्याच्या निमित्त बंद ठेवावं लागतं किंवा खूप अडचणी असतात, पण ते सांगणं काही मजा नाही आहे. पण ठीक आहे, प्रत्येक गोष्टी अडचणीवर मात करायची असते आणि नव्याने पुन्हा पुढे जाणं असतं. आणि आमचा धर्म कलाकारांचा हाच आहे की रसिक मायबापांना हसवत राहणं. आणि ते गाणं बघा, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसं मी राखावं, आमच्या कातड्याचा जोडा शिवावं, वाटे आम्हा तुमच्या पायात असावं. अशा पद्धतीने रसिक मायबाप आमच्यासाठी सर्वोपल्ली आणि सर्वस्व आहेत. मित्रांनो, आजपर्यंत गणा पैलवान या प्रोडक्शनला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला. पुढच्या काळात सुद्धा तुम्ही असंच प्रेम द्याचाल, प्रतिसाद द्याचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर हे काही वर्षापूर्वी, काही काळापूर्वी माझा हा मित्र आमिर बरोबर होता आपल्या गणा पैलवान चॅनलला आणि मध्यंतरीच्या काळामध्ये काही त्याची अडचण होती, त्याच्यामुळे तो नव्हता. आता पुन्हा एकदा जोमाने आम्ही दोघांनी पुन्हा एकदा रसिक मायबापांना हसवण्याचा विडा चाललाय. त्याचबरोबर आमची साथ देत आहेत आमचे मित्र अमोल, अशोकराव, अजून बाजनाना सरपंच, आमचे बापू, आमच्या प्रिया मॅडम असतील, आमच्या वहिनी असतील, मिसेस असेल, आमच्या हे आमचे मित्र स्वप्नील दादा असतील आणि असे सर्व मिळून आम्ही चांगला उपक्रम राबवतोय, प्रोजेक्ट घेऊन येतोय. तर मित्रांनो, तर नक्कीच आपल्या गणा पैलवान ह्या प्रोडक्शनला भरभरून प्रेम करा. आम्ही
नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक, आज आम्ही नवीन एक रसिक मायबाप प्रेक्षकांसाठी एक नवीन उपक्रम चालू करतोय, एक नवीन काहीतरी प्रोजेक्ट तयार करतोय. तर आतापर्यंत जसं आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिला, त्याच पद्धतीनं याही नवीन वेब सिरीजवर आपण त्याच पद्धतीनं आमच्यावर आशीर्वाद द्यायचा आहे, मी अशी सगळ्यांना विनंती करतो.
ना ना.
नमस्कार रसिक माय बापू. भरपूर आम्हाला चालू करण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. भरपूर जणांचे कॉल्स आले, विचारलं का बंद केली, आम्हाला विचारलं बऱ्याच जणांनी, परंतु काही अडचणी गणाभाऊंनी सांगितल्यात, आमिरभाईंनी सांगितल्यात की अडचणी असल्यामुळं आम्हाला लवकर चालू करता आला नाही. पण इथून पुढं तुम्हाला हसवण्याचा आम्ही काम करू आणि जेवढं आम्हाला चांगलं करता येईल तेवढं आम्ही करू. धन्यवाद.
नमस्कार रसिक मायबापू, आज या ठिकाणी गणा पैलवान चॅनलचं पुन्हा एकदा जोमात आणि असं चॅनलचं स्वरूप काम काम चाललेलं आहे. तरी आपण सर्वांनी, सर्व प्रेक्षक वर्गांनी आम्ही तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून मागं जसं तुम्ही गणा पैलवान चॅनेलला जे प्रेम दिलं, इथून पुढेही तुम्ही ते प्रेम द्यावं अशी तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि तरी पैलवानाला मी सांगत होतो, अहो पैलवान पैलवान, आपला चॅनल चालू करा, चालू करा. ते म्हणतात की काय अडचणी येतात, आणखीन बरेचसे प्रॉब्लेम असतात.
खरंय बरं का मित्रांनो, ही आमचा अमोल ना प्रामाणिकपणे मला दिवसातून दोनदा नाही तर तीनदा तरी कॉल करायचा, काय राव पैलवान कधी सुरू करताय, काय तुम्ही तर लक्ष द्यायना. पण आता काय होतं ना, काय गोष्टी असतात की सगळ्या गोष्टी त्यालाही शेअर करू शकत नाही. सगळे मित्र जरी असला तरी कसं होतं, आपलं टेन्शन आपण घेत असतो, त्याच्याबरोबर आपल्या मित्राला ते सांगून त्याचं वाढवण्यापेक्षा त्याला सांगायचो काळजी करू नको, नक्कीच आपण चांगलं सुरू करूया. अशोक दादा.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी फक्त एवढंच सांगेन की आतापर्यंत तुम्ही बघितला तो ट्रेलर होता, आता इथून पुढे तुम्हाला खरी पिक्चर पाहायला मिळेल, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
बापू, नारळ फोडून घ्या. खाली ठेवलं असतं. हा हा, फोडा नारळ. वा. तर चला मित्रांनो, पाहत राहा गणा पैलवान युट्यूब चॅनल. आणि अद्याप जर कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल तर कृपया आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.
आणि भरपूर प्रमाणात शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.